पृष्ठावर चौकोन, वर्तुळ, त्रिकोण, स्टार, चौकोनात फुली व त्या वर्तुळात बिंदू ही चिन्हे असलेल्या विविध बाजू खाली दाखवल्या आहेत. त्यात समोरासमोरील पृष्ठावर असलेल्या चिन्हांच्या जोड्या पर्याय दाखवल्या आहेत. पर्याय समोरासमोरच्या जोड्या दाखवलेल्या आपण इथे. त्यापैकी कोणत्या पर्यायातील चिन्हांची जोडी समोरासमोरील पृष्ठावर येणार नाही म्हणून, म्हणजे समोरासमोर नाही आली तर, बरोबर आहे. तर आपल्याला आता नाही का काय करायचं आहे, समोरासमोर आली नाही अशी शोधायची आहे. बारकाईनं बघा की आपण हे आणि इथं नाही का त्यांनी काय केलेलं आहे पाहता, हे काय आपला चौकोन, हे इथं पकडला, त्याच्या बाजूला वर्तुळ आहे का ते का माहित नाही आपल्याला, तिथं काही सांगता येणार नाही, इकडल्या बाजूला किंवा खाली असू शकते, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला काय दिलेलं आहे, त्रिकोण, त्रिकोण इथं आहे, तर त्रिकोणाच्या बाजूला स्टार आहे की नाही, इकडून किंवा इकडून असू शकते, माहित नाही आपल्याला, पलीकडल्या साईडला किंवा खाली असू शकते, ठीक आहे. पुन्हा आपण पकडले हे फुली असेल, या फुलीला बाजूला पहा, या साईडला काय, या साईडला असा बिंदू असू शकतो, असू शकतो, ठीक आहे. आता आपण कशाचा वर्तुळ आहे, या वर्तुळात बघा काय आहे, हे 4 नंबरचं हे वर्तुळ पकडलं मी, वर्तुळाला हे इथं वर्तुळ, हे इथं वर्तुळ आहे, इथं पण वर्तुळ आहे. आता वर्तुळ दोन ठिकाणी दिलेलं आहे, त्या वर्तुळात बघा लगतच असा काही चिन्ह कुठं दिसायला का, इथं दिसायला पहा, बरोबर आहे. म्हणजे बाजूलाच लागून आहे नाही, हे कुठं लागून आहे, हे याच्या दोघांची बाउंड्री एकच आहे, दोघांची बाउंड्री एकच जर असेल, दोघांची बाउंड्री एक असल्यास निश्चितपणे ते समोर नसणार, निश्चितपणे एकमेकासमोर नसणार, एकमेका समोर नसणार, ते लगतच असणार. ते कसे असणार, लगतच असणार. म्हणून पहा याच्यात हे वाला भाग कोणता, हा वर्तुळ आणि ही फुली हे एकमेकाच्या लगतच आहे, एकमेकाच्या लगत, एकमेकाच्या विरोधात नाहीत, म्हणजे हे विरुद्ध नाही, म्हणजेच काय आहे, लगत आहे. आपला काय केलं, समोरासमोरील पृष्ठावर नाही, तर हे दोघ जण समोरासमोरच्या पृष्ठावर नसून एकमेकाच्या लगत आहे, एकमेकाच्या कसे आहेत, हे जवळ आहे, भिडून आहे, शेजारी आहेत एकमेकाच्या, विरोधात आहेत का नाही. ओके, आता दुसरा सहज नाही का प्रॉब्लेम बघा काय आहे ते.
ठीक आहे. याच्यामध्ये काय दिलं बघ, सोबतच्या आकृतीवरील रेषांवर घडी घालून त्याचा ठोकळा बनवल्यास पुढीलपैकी कोणती दोन अक्षरे लगतच्या पृष्ठावर असतील? लगतच्या पृष्ठावर असतील. लगतच्या म्हणजे त्याच्या शेजारी काय असले पाहिजे? जवळ चिपकून असले पाहिजे. तर खालीलपैकी दोन पर्याय पहा. तर एस आणि यू काय म्हणते, याचे दोन पर्याय निवडायचे सांगितले आपण. लगतच्या पृष्ठावर असतील असे शोधायचे. एस आणि यू, इकडे बघा, एस आणि यू लगतच्या पृष्ठावर असू शकतात, कारण हे चौघ या बाउंड्रीला टी लागला, पी लागला, यू लागला आणि आर लागला, बरोबर आहे. आणि हा भाग इकडे लागणार आहे, म्हणजे काय होणार आहे, याचा हा भाग इथे लागणार आहे. ठीक आहे. म्हणजे काय म्हणू शकतो आपण, हे लगतचे असू शकतात, एकमेकाला लागू शकतात. हे फोल्ड केल्याच्या नंतर हा एसचा भाग बॉक्सच्या पाठीमागे जातो आणि हा भाग खालून असा लागतो यूचा. तर यूचं हे टोक त्या याच्या या भागाला पुढे तिकडून लागणार आहे. लक्षात येत आहे, हे भाग एकमेकाला चिपकणार. दुसरी गोष्ट बघा, आर आणि पी, आर आणि पी बघा की या दोघांच्या बाउंड्र्या कुठं लागतात का बघू आपण. बाउंड्र्या लागतात का? आर इथं आहे, पी इथं आहे, दोघांच्या बाउंड्र्या कुठंच लागत नाही. काऊन सांगू का? त्या दोन्ही ते विचारात पाहा, या दोघात गॅप एकचा आहे. हे वाला एक, हे इथं एक, इथं एक आणि इथं एक. हे दोघं दोन बाउंड्र्यामुळे वेगळ्या वेगळ्या बाउंड्र्या आहेत, त्याच्या बाउंड्र्याच कुठे जॉईन होत नाही, होतच नाही. हे एकमेकाच्या विरोधातले आहेत. आर तिकडून येणार, पी इकडून येणार, म्हणून काय होणार आहे, आर आणि पी एकमेकाचे विरोधक आहेत, मित्र नाही, लगतचे नाही, शेजारी नाही. पी आणि एस बघूया आपण. पी एस सोबत लागू शकते, शेवटची लागत असते, शेवटची शेवटला लागू शकते. म्हणजे एस आणि पी मित्र होऊ शकतात. होऊ शकतात म्हणजे काय, एकमेकाला त्यांचे शेजारी बनू शकतात एस आणि पी. कारण हे डब्बा गोल केल्याच्या नंतर एस असा येऊन जाऊन लागेल, कोणाला, पी ला लागेल, म्हणजे हे शेजारी बनू शकतात. आणि टी आणि यू बनू शकतात का बघूया. टी आणि यू एकमेकाचे शत्रू आहेत, मधात एक गॅप पडायला लागला त्यांच्या, त्यांची बाउंड्री कुठं आहे बाई, ही बाउंड्री आणि ही बाउंड्री कुठंच लागत नाही, ही बाउंड्री आणि ही बाउंड्री कुठंच लागत नाही. लागते का? कारण मधात कोण येणार आहे तुमच्या, हे फोल्ड केल्यावर एस मधात येऊन जातो टी आणि यू च्या, हा इथला एस पाठीमागून येऊन जातो, त्याच्यामुळे या दोघांच्या बाउंड्र्या. मग लक्षात काय घ्यायचं, साधा साधा आपल्याला याच्यात काय म्हणलं माहितीये का, एकमेकाचे मित्र कोण बनू शकतात, कोण बनू शकतात आणि एकमेकाचे शत्रू कोण आहेत? तर एकमेकाचे शत्रू म्हणजे एकमेकाचे विरोधक कोण असतील? विरोधक कोण असेल? आर चा पी विरोधक असेल आणि टी चा यू विरोधक असेल. बाकी सगळ्यांचं एस च टी सी जमते, टी च पी सी जमते, पी च you see जमते आणि यू च एस सी जमते. फक्त जमत कोणाचं नाही तर मधात जो नाही का क्यू आहे, या टी च you see जमत नाही आणि आर च पी सी जमत नाही. पहा ना, आपल्या आर पी, हा आर पी विरोधक आहे, एकमेकाचं जमत नाही. आणि दुसरा कोण आहे? टी यू, हा टी यू विरोधक आहे. या दोघांचं एकमेकाशी जमत नाही. बरं, कोणाचं एकमेकाशी? एस यू आणि पी एस. तर एस यू आणि पी एस, आता हे एस यू आणि पाठीमागून पी एस असं जमलं. समजलं का? दुसरा एक बघा, असाच आहे. ठीक आहे. सोबतच्या आकृतीवरील रेषांवर घडी घालून त्यांचा घन ठोकळा बनवल्यास त्रिकोण चिन्हाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते चिन्ह आहे? कोणाच्या? त्रिकोणाच्या. एक सोडून एकचा फंडा वापरायचा, एक सोडून एकचा. पहा, मी याला याच रंगाने एक सोडून इकडं हे आहे, म्हणजे माझं नातं हे पहा, याचं याच्याशी जोडी जमली, मनात टिकली सोडली, बरोबर आहे. आता बघा, याचं याच्याशी नातं एक सोडून जोडलं, बरोबर आहे. आता विचारलं मला त्रिकोणाचं कोणाशी नातं जमल, तर हे त्रिकोण जे आहे की नाही, त्रिकोणाच्या विरोधात कोण असणार आहे? त्रिकोणाच्या विरोधात कोण असणार आहे? ब्लॅकवाली टिकली. काय केलं मी? एक डबा सोडून पुढचा विरोधात असणार, एक डबा सोडून पुढचा विरोधात असणार. बारकाईनं बघा, हा याच्या विरोधात असणार, लक्षात येतंय? एक सोडला, हा याच्या विरोधात असणार आणि या त्रिकोणाच्या विरोधात कोण असणार? ब्लॅकवाला डॉट. हे आपलं उत्तर आहे. लक्षात येतंय? कधीही विरोधातली बाब ही एक डब्बा सोडूनच असणार. कारण काय असतं, ज्या बाउंड्री एकमेकाला जुळत नाही, याच्या आणि याच्या बाउंड्री एकमेकाला जुळत नाहीत, म्हणून हे दोघे एकमेकाचे दुश्मन. या दोघांच्या बाउंड्र्या एकमेकाला जुळत नाहीत, सेपरेट आहेत, म्हणून हे एकमेकाचे दुश्मन. आणि या दोघांच्या बाउंड्र्या एकमेकाला जुळत नाहीत म्हणून हे दोघ जण एकमेकाचे दुश्मन. मग ती त्रिकोणाचा दुश्मन कोणते? टिकली. विरोधक. लक्षात येते? एक डबा सोडून विरोधक ठेवायचा. मनात रस्ता असतो की नाही, आपण विरोधक शेजारचा असतो, एक रस्ता सोडून पलीकडला शत्रू समजायचा. तसं आहे हे त्रिकोण सोडून मधातला रस्ता हे, याचा विरोधक कोण? हे मधातला गॅप सोडून हा, याचा विरोधक कोण? हा. लक्षात येते? मग आता तुम्हाला विचारलं कोणाचा? त्रिकोणाचा. त्रिकोणाचा कोण असेल? ब्लॅकवाला.